रत्नागिरीच्या खेड शहरातील हमदुले चाळ ही धोकादायक इमारत गुरुवारी कोसळली आहे. खेड नगरपालिकेने मे महिन्यातच पावसाळ्यापूर्वी येथील रहिवाशांना स्थलांतरित केल्याने सुदैवाने जीवितहानी टळली आहे. खेड शहरातील महाडनाका परिसरातील पालेकर हॉस्पिटल शेजारी ही चाळ होती. ही इमारत धोकादायक म्हणून पालिका प्रशासनाने जाहीर केले होते. या इमारतीवर पालिका प्रशासनाने जीर्ण धोकादायक इमारत म्हणून नोटीस देखील लावले होते. या पावसाळ्यातील खेड शहरातील ही पहिलीच घटना आहे. खेड शहराचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.